नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने एक नवीन उपक्रम इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य सरकारने या ठिकाणी एक इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे, नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये जे काही वाचन संस्कृती आहे ती वाढवण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील पहिल्या जनरेशन बीटा बाळाचा जन्म टिंबटिंबमध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ऐजवाल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो म्हणजेच मिझोरम या ठिकाणी भारतातील पहिल्या जनरेशन बीटा बाळाचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. हे नेमकं काय आहे, प्रश्न काय आहे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आहे ती लिहून घ्या. लक्षात घ्या, मिझोरमच्या ऐजवाल या ठिकाणी या बाळाचा जन्म झालेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या म्हणजे जेणेकरून लक्षात येईल. पहिला पॉईंट, जनरेशन बीटाची सुरुवात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून झाली आहे. सामान्यतः एका पिढीतील बदल साधारणतः वीस वर्षांनी होतो, पण यावेळी जनरेशन बीटाची सुरुवात केवळ अकरा वर्षांच्या गॅपनंतर झालेली आहे. दोन हजार तेरा ते चोवीस या कालावधीमध्ये जन्मलेल्या मुलांना जनरेशन अल्फा म्हणून ओळखलं जातं, तर एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार बारा या काळामध्ये जन्मलेल्या मुलांना जनरेशन झेड म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. दुसरा पॉईंट, मिझोराममध्ये फ्रँकी या पहिल्या जनरेशन बीटा बाळाचा जन्म झाला आहे. हा शब्द भविष्यवादी मार्क मॅक किंडल यांनी या ठिकाणी तयार केला होता. आणि शेवटचा पॉईंट, या बाळाचे नाव फ्रँकी असून त्याच्या वडिलाचे नाव जेड्डी रेमरू आत्सांगा आणि आईचे नाव राम जिरमावी असं आहे. आणि फ्रँकीचा जन्म एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून तीन मिनिटाला या ठिकाणी झालेला आहे. गोष्टी कदाचित विचारल्या जाऊ शकतात. फर्स्ट जनरेशन बेटा बेबी म्हणून आणि जन्म झाला मिझोरमच्या ऐजवाल या ठिकाणी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा आहे.
नागरी विमान वाहतूक महासंचालक कार्यालयाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फैज अहमद किडवाई असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? फैज अहमद किडवाई असं त्यांचं नाव आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालक कार्यालयाचे चीफ प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. ॲसोचॅमचे नवीन सरचिटणीस बनलेत मनीष सिंघल. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनले आहेत फ्रँक लेईसस. I C M R National Institute of न्यूट्रिशनचे प्रमुख बनले आहेत भारती कुलकर्णी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनलेत प्रीती लोबाना. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव बनलेत अरुणीश चावला. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत Vitul Kumar. U I D A आयचे नवीन सीईओ बनलेले आहेत भुवनेश कुमार. आणि नागरी विमान वाहतूक महासंचालक कार्यालयाचे प्रमुख बनले आहेत फैज अहमद किडवाई असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. अठराव्या प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन कोठे केले जाणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर भुवनेश्वर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, भुवनेश्वर या ठिकाणी अठराव्या प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन केले जाणार आहे. कधी ते कधी? तर आजपासून म्हणजेच आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. दुसरा पॉईंट, पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ जानेवारी रोजी तीन दिवसीय कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करतील, ज्याची थीम यावर्षीची Contributions of N R Is to developed India अशा प्रकारची थीम आहे. चौथा पॉईंट, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी नऊ जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवशी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून मुंबईत परतलेले होते. हे सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. मीरा भाईंदरमधील महिला उद्योजकांना सक्षम करण्यासाठी एम बी एम सीने सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए फराळ सखी, बरोबर. तर या इनिशिएटिव्हचं नाव, उपक्रमाचं नाव काय आहे? फराळ सखी. कोणी सुरू केलं आहे? तर मीरा भाईंदरमधील महिला उद्योजकांना सक्षम करण्यासाठी एम बी एम सीने सुरू केलेलं हे उपक्रम आहे. उद्देश आणि एक दोन पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्रातील मीरा भाईंदर शहरातील महिला उद्योजकांचे सक्षमीकरण करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. दुसरा पॉईंट, फराळ सखी हा जो काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, याचा उद्देश महिलांना पारंपरिक सणाच्या जसे की फराळ यांच्या उत्पादनासाठी किंवा यांच्या विक्रीमध्ये गुंतवणूक करून त्यांच्यासाठी कायमस्वरूपी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा या इनिशिएटिव्हचा मागचा मेन पर्पज आहे. पाहूया पुढचा प्रश्न.
ब्लिंकिटने प्रथमच त्यांची दहा मिनिटांची रुग्णवाहिका फॅसिलिटी सेवा कोठे सुरू केलेली आहे? ब्लिंकिट ॲम्ब्युलन्स असं तुम्हाला या ठिकाणी आता दिसणार आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुरुग्राम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ब्लिंकिट ॲम्ब्युलन्स म्हणून नावाची या ठिकाणी रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स फॅसिलिटी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस या ठिकाणी सुरू केली आहे. दहा मिनिटांमध्ये रुग्णवाहिका अशा प्रकारची ही फॅसिलिटी असणार आहे. ब्लिंकिटचे सीईओ बद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. त्यांचे सीईओ आहेत अलबिंदर धिडस असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. त्याच्या अगोदर अशाच प्रकारचे जे काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. ही स्लाइड महत्वाची आहे, लिहून घ्या. पहिले खाजगी पृथ्वी निरीक्षण उपग्रह भारताचं, ज्याचं नाव आहे T SAT one A. Open A आयद्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त झाला प्रज्ञा मिश्रा. पहिले राईस ए टी एम आहे भारतातील ओडिसामध्ये. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन पुण्यामध्ये झालं. पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण या ठिकाणी लागू करण्यात आलं गुजरातमध्ये. प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना पंजाबमध्ये. उत्तर भारतातील पहिली मानवी D N A bank Banaras Hindu विद्यापीठामध्ये. समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य उत्तराखंड. विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट बसवण्यात आला कोची विमानतळावर. पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव आहे मसाली गाव. आणि देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलं तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच जल्लीकट्टू, पहा या लक्षात घ्या, दोन तीन स्टार मार्क करून ठेवा, मोस्ट रिपिटेटिव्ह क्वेश्चन हा विचारण्यात आलेला आहे. जल्लीकट्टू फेस्टिवल, जल्लीकट्टू महोत्सव दोन हजार पंचवीस भारतातील कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी दरवर्षी जल्लीकट्टू नावाचा फेस्टिवल सण महोत्सव या ठिकाणी ऑर्गनाईज केला जातो. तमिळनाडू राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. या ठिकाणी चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील वाढत्या अशांतता आणि लष्करी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर अलीकडेच कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इक्वेडोर असं त्या या ठिकाणी देशाचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. वाढत्या अशांतता आणि सशस्त्र संघर्षाला प्रतिसाद म्हणून इक्वेडोरने साठ दिवसांची या ठिकाणी आणीबाणी घोषित केली आहे. इक्वेडोर कुठे येतो? तर दक्षिण अमेरिकेतील देश आहे, ज्या देशाचे अध्यक्ष आहेत डॅनियल नोबोआ, राजधानी आहे क्विटो आणि चलन वापरलं जातं यू एस डी म्हणजेच काय युनायटेड स्टेट्स डॉलर. पुढचा प्रश्न, सदुसष्टाव्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसच्या पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूलची अंतिम फेरी कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए वरुण तोमर या खेळाडूने या ठिकाणी पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूलची अंतिम फेरी या ठिकाणी पटकावलेली आहे. कशामध्ये? सदुसष्टाव्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये.
त्याचा सहकारी खेळाडू प्रद्युम्न सिंगने रौप्य पदक जिंकले. राजस्थानच्या आकाश भारद्वाजने कांस्य पदक जिंकले आहे आणि वरुण तोमरने पुरुषांच्या ज्युनियर दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेतही या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला साईड बाय साईड लिहून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, जागतिक युद्ध अनाथ दिवस दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक डी सहा जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक युद्ध अनाथ दिवस या ठिकाणी साजरा करत असतो. युद्धातील सर्वात असुरक्षित बळी मुलांचे संघर्ष आणि गरजा अधोरेखित करण्यासाठी समर्पित हा एक दिवस आहे. तर सहा जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक युद्ध अनाथ दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने शहीद माधो सिंह हात चर्चा योजना सुरू केलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या योजनेच्या अंतर्गत दोन लाख आदिवासी विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपयांची एकर कमी या ठिकाणी एक रकमी जी काही वार्षिक मदत आहे ती या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि दुसरा पॉईंट, राज्य सरकारने बजेटमध्ये एकशे छप्पन कोटींची तरतूद देखील या ठिकाणी या स्कीमसाठी करण्यात आलेली आहे. कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? ओडिसा. ओडिसा या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहनचरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकानन आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, मेट्रो रेल्वे नेटवर्कच्या बाबतीमध्ये भारत कोणत्या स्थानावरती या ठिकाणी पोहोचलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी आपला प्यारा भारत देश या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावरती आहे ग्लोबली. कशाच्या बाबतीमध्ये? मेट्रो रेल्वे नेटवर्कच्या बाबतीमध्ये. भारताने आपल्या मेट्रो नेटवर्कमध्ये एक हजार किलोमीटरचा टप्पा गाठून एक उल्लेखनीय टप्पा गाठलेला आहे. याच रँकिंगमध्ये एक नंबरला आहे चायना आणि दोन नंबरला आहे अमेरिका. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, नुकतेच कोणते शहर जगातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए हनोई नावाचं शहर. काय आहे हे? तर व्हिएतनाम देशाची राजधानी आहे हनोई. तर त्याला या ठिकाणी जगातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून नुकतेच या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं आहे, घोषित करण्यात आलं आहे. हनोई पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतीय रेल्वेचा प्रस्तावित एकोणसत्तरावा विभाग कोणता या ठिकाणी आहे? म्हैसूर विभाग, जम्मू विभाग, चेन्नई विभाग की बेंगलोर विभाग? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही हे चेक करणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे देखील सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.